कारण संस्था चालवायचा अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण लाल माती ही लाल माती आहे ना, जर तुम्ही चांगल्या विचाराने गेले ना तर कुठल्याही क्षेत्रात कार्यकर्त्याला पाठीमागे राहून देत नाही. त्या वाबळेवाडीच्या शाळेत रवी बापू मी सांगतो, वाबळेवाडीच्या शाळेसाठी जी लोक वापरली ना त्यांनी, बाळासाहेब वाबळे, सगळे वाबळे फॅमिली चांगली होतो. दहा दहा लाख रुपयाचे ते आमच्यापासून चौकापासून लांब आहे वाबळेवाडी, दहा दहा पंधरा लाख रुपयाची गुंठा जागा रवी बापू बत्तीस गुंठे त्या वाबळे परिवारांनी त्या ठिकाणी जागा दिली. माझे मामा आहेत वाबळे, माझे मामा आहेत, तिथं माझा हिस्सा होता, कारण मला सख्खे मामा नाही चुलत मामा आहे. माझ्या आजोबाचा सगळ्यात मोठा हिस्सा होता तिथं. बत्तीस गुंठे जागा सर्वसामान्य माणसांची मुलं शिकतात म्हणून त्या वाबळेवाडी शाळेला त्यांनी खरेदी का त्यांनी करून दिली. तिथला एक बाळासाहेब वाबळे त्यांनी वापरला हे सगळं नासाडी करण्यासाठी, कारण कोणीतरी लागतं ना गावात तुम्ही सांगितल्याप्रमाणे. तसा तो बाळासाहेब वाबळे वापरला. काय अवस्था होते बाळासाहेब वाबळेची. व्यंकटेश कृपाच्या कारखान्याच्या पुढं त्याला लाल साकाय दाखवली माहिती का, तू इथं दारू विक, पुढं दुकान टाक. ते आपली बिचारी काम करणारी मंडळी दिवसभर काम करतात ऊस तोडून, त्यांना थोडंफार लागतं संध्याकाळचं, मला इथं थोडीफार दारू विक, इथं चांगलं तो चलन. या लालसेपोटी ही मंडळी काही आपले खंडोजी खोपडे सूर्याजी पिसाळणी जन्माला येतात ना, ती मंडळी तिथे निर्माण झाली. त्या वाबळेवाडी शाळेचं नाटक त्यांनी उभं केलं. पर्यायानं पर्यायानं बाळासाहेब वाबळेची पुनर्वसनाला जमीन गेली होती दोन एकर, तो ती सोडवण्यासाठी ती बी लाल साध्याला होती. ज्यावेळेस या माणसाच्या डोक्यात बसलं ना रवी बापू, तिथं दोन एकर कारखान्याच्या समोर का जागा पुनर्वसनला गेली. जो माणूस स्वतःला वाचवण्यासाठी त्याच्याकडे जात होता का, या बांडगुळाच्या अवलदेनी ती जागा दुसऱ्याच्या नावावर पुनर्वसनचा प्रस्ताव भरला आणि स्वतःच्या नावावर करून घेतली. काल तेवीस तारीख होती सुधीर भाऊ, त्याच्या तिथं ताब्याला सगळी लोक अॅट्रॉसिटीच्या मंडळींना पुढे केलं आणि त्या माणसाच्या त्या ठिकाणी वावरात ती लोक उभी केली. ज्या ठिकाणी एखादा माणूस चुकीचा वागतो त्याच्या पाठीमागं कुणी जात नाही, एकाही वाडीतला माणूस तिथे गेला नाही. पण जो शरण येतो ना रवी बापू, त्याला बी आपण मरण देत नाही. त्याच्या पाठीमागं काल उभं राहिलो सुधीर, त्याचा ताबा होऊन नाही दिला, मोजणीवाला सुद्धा शिक्रापुरात येऊन नाही दिला. अरे तुझ्याकडे यंत्रणा आहे, आमच्याकडे यंत्रणा आहेत, वेगळ्या वेगळ्या यंत्रणा वापरून मोजणीवाला तिथे येऊन दिला नाही, पोलीस स्टेशनने बंदोबस्त दिला नाही, ताबा करता नाही आला. मला सांगायचं तात्पर्य आहे, मला सांगायचं याच्यासाठी आहे की जो ज्याचा ज्याची मदत घेऊन तो एखाद्याचा वाटोळा करतो ना, उद्या आठ दिवसांनी त्याचा सुद्धा वाटाळा झाल्याशिवाय राहत नाही, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आज रवी बापूंनी सांगितलं, अहो रवी बापू लय पैसा, लय जणांका पैसा आहे, अनेकांका लय पैसा आहे. रावणाका ते किती संपत्ती होती, पण एका बजरंग बलीनी शिफ्टीला त्याच्यात चिंध्या बांधल्या रावणाने, शेवटी त्याची लंका त्या ठिकाणी बजरंग बलीनी जाळून टाकली. त्याच्यामुळे लय चिंता करू नका बापू.
चुकीची संपत्ती ज्याच्या घरात येईल ना, चुकीची संपत्ती ज्याच्या घरात येईल ना, त्याची संतती खराब झाल्याशिवाय राहणार नाही, त्याची संतती खराब झाल्याशिवाय राहणार नाही. याचा प्रत्यय आपल्या सगळ्यांना येतोय ना रवी बापू, आता येतोय आपल्या सगळ्यांना त्याचा प्रत्यय. ग्रामपंचायत या राज्यात सगळ्यात मोठी ग्रामपंचायत अकलूजची होती. माऊली ही सगळी मंडळी आहे, जुनी मंडळी, काळे सर, सगळ्यात मोठी ग्रामपंचायत अकलूजची होती, नऊ हजार स्क्वेअर फुटाची. मी जातीचा पहिलवान सरपंच झालो. मी म्हणलो पंचायत अशी बांधीन की या राज्याला एक वेगळं उदाहरण निर्माण करून देईन अकलूज सारखं. शिक्रापूरची ग्रामपंचायत सोळा सोळा हजार स्क्वेअर फुटाची बांधली आणि ज्या ग्रामपंचायतीला रवी बापू बावली टांगली होती, तुम्ही मला म्हणा अरे लय त्रास होतो तुझ्या बावलीचा. शेवटी बावली आमदार असताना टांगली समोरासमोर आणि ग्रामपंचायत पूर्ण केली आणि त्या ग्रामपंचायतीला उद्घाटन हर्षवर्धन पाटलाला बोलवलं आणि या स्थानिक आमदाराला सुद्धा फोन करून काळे सर सांगितलं तुम्ही बी या साहेब उद्घाटनाला. पण त्याला वाटलं की हा आहे तो जर आपण त्या स्टेजवर गेलो तर लोक आपल्या तोंडावर नाही कुठं कुठं थुकतील याचा भरवसा नाही, ते त्या ठिकाणी आलं नाही. आणि रवी बापू काल ग्रामपंचायतला तुम्ही बी त्याच्या बरोबरच होते. अनेक प्रभावी ग्रामपंचायतीमध्ये इकडली मदत तिकडे टाक, तिकडली मदत इकडे टाक, कुणाला पाडण्यासाठी काय केलं पाहिजे याच्यासाठी प्रशासन वापरलं. शिक्रापूर या तालुक्याचं नाक आहे, शिक्रापूर या तालुक्याचं नाक आहे. कोरेगावची भीमा ओलांडली की आपण शिक्रापूरच्या चौकात येतो, तिथं बसायला जागा सगळ्यांना अपेक्षित असती. आणि त्या शिक्रापूर पंचायतीमध्ये मंगलदास बांदलच्या विचाराची ग्रामपंचायत आहे, म्हणून या मंडळींनी तो विचार या ठिकाणून काढला पाहिजे. म्हणून त्या गावाच्या ग्रामपंचायती अनेक प्रकार वापरले, पण नीतीचा खेळ लय वेगळा आहे. एखादं सीट कमी जास्त होऊन द्या रवी बापू, एखादं सीट कमी जास्त होऊन द्या, पण जे आरक्षित सीट होतं सरपंचाचं ते मंगलदास बांदलच्या विचाराचं निवडून आणलं आणि त्या ठिकाणी हाय ती परिस्थिती राहिली. तरी बी नाक घाशी दे ना आता, नाक घाशी ज्या पंचायतीला नावं ठेवलं, जी पंचायत बेकायदेशीर आहे म्हणला, तिथं जाऊन त्या खुर्चीवर बसतोय तो. कुठंतरी मनाची नाही जनाची लाज ठेवली पाहिजे की जिथं आपण नावं ठेवली तिथं आपण अशा पद्धतीने वागतो. रवी बापू मार्केट कमिटीचा उल्लेख केला तुम्ही, मी तुमच्या पार्टीच्या विरोधात मार्केट कमिटी लढलो दादा पाटील आणि आम्ही सगळे. ग्रामपंचायत मतदारसंघ एवढा सोपा नाही, बरोबर आहे ना सुधीर? एवढा सोपा नाही ग्रामपंचायत मतदारसंघ. आबासाहेब होते माझ्या संग गाडीत बसून, मी एकटाच त्या टायमाला निवडून आलो. लय जाटावं लागत हो, इतकं सोपं नाही. तालुक्यातले गाव आहे जवळजवळ हजार पंधराशे मध्ये, लय अडचणीतून सामोरं जाऊ. या सगळ्या गोष्टी होत असताना मला एकच सांगायचंय की हा माणूस कुणाचाच नाहीये. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर गुन्हेच दाखल केले.
रवी बापूंनी सांगितलं की याच्याकडे एवढी पैसे, याच्याकडे तेवढं, याला माझ्या रोजचं येतात. रवी बापू माझं खरोखर लय चांगलं आहे, आई बापाच्या आशीर्वादानं माझं खरोखर लय चांगलं आहे. पण माऊली माझ्या पंचवीस हजाराची खंडणी माग मागितली म्हणून गुन्हा दाखल केला हो या त्या अवलादीनी. आणि परत संध्याकाळचा माझ्या भावांच्या आमच्यावर काय दाखल केलं? किडनॅपिंग. अरे काय बोलतो रे, आम्ही जातीवंत आहे, आम्ही जगताप आहे, आम्ही जातीवंत आहे. शाहू महाराजांच्या घराशी आमची सुईरीक आहे. अरे पंचवीस हजार रुपये काय बोलतो तुझ्या आईला सकाळी. आणि तुझ्यात हिंमत होती, तू यायचं ना लढायला. प्रशासन वापरतो. नाना काळे आहेत नाही का? गेले का नाना? नाना काळे खरंच त्या बिचाऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं रामभाऊ यायला तुझ्यासारख्या माणसावर हा गुन्हा दाखल, कारण एल सी बीला ते होते. मला मदत केली नानांनी, नाना काळेंनी मला मदत केली आणि माझा अटकपूर्व मला मिळवून दिला. रवी बापू ज्या अधिकाऱ्यांनी आहे ना ही गंमत केली ना, तीन महिन्यापेक्षा जास्त वेळ त्याला शिक्रापुरात याच्या सत्तेच्या काळात राहून नाही दिला, त्याला हेड ऑफिसला पाठवला त्या तावस्करला. त्याच्यानंतर तो शेडगे आला ना, त्यांनी लय गमती केल्या. पण छत्रपतींचा जिथं जन्म ज्या शिवनेरीवरती झाला त्या शिवनेरीच्या गडाच्या पायथ्याला त्या शेडगेचा सुद्धा काटा केला, त्याचा साक्षीदार नाना काळे आहे. त्या शेडगेला कपड्यावर डोक्यावर उभा केला असता, पण नाना काळे म्हणला, रामभाऊ मी सांगतोय तू ऐक, तुझा राग आवर. त्या नाना काळ्यांच्यामुळे बी आपण शेवटी आपल्या अंगावर आपल्या कशाची जीवाची पर्वा नाही. ह्या गोष्टी मला हेच सांगायचे, जे आमच्या बाबतीत घडतंय ते तालुक्यातल्या अनेक कुटुंबाच्या बाबतीत घडतंय, याचा विचार सगळ्यांनी करा. आणि हा मदमस्त आणि माजलेला हत्ती, हा मदमस्त आणि माजलेला हत्ती जर असाच मोकळा सोडला विधानसभेला तर आपल्या सगळ्यांच्या प्रपंचाची राख रांगोळी केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याचा हा हत्तीचा पाय आपल्याला या विधानसभेला मोडलंच पाहिजे. आणि काळजी करू नका, हा उमेदवार आणि ते उमेदवार, महायुतीचा कुणीही उमेदवार येऊ द्या, त्या उमेदवाराच्या पाठीमागे आम्ही जाणार आहोत. आणि या मदमस्त हत्तीचा त्या ठिकाणी पाय मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही कार्यकर्ते, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि या घोडगंगा किसान क्रांतीच्या पाठी.